हॅलो, हाय, मी Sandhya Kulkarni. आज मला टमाट्याचं सार करायचं होतं. टमाटे छान मिळाले, खरं म्हणजे मला टमाटे खरं खूप छान मिळाले, असे लाल आणि छान टमाटे आणि स्वस्त पण झाले आता टमाटे. म्हटलं टमाट्याचं सार करावं आता हे, म्हणून म्हटलं टमाट्याचं सार आणि आता करायचंच आहे तर तुम्हाला रेसिपी दाखवावी टमाट्याच्या साराची. तर त्याला लागणारं साहित्य काय काय लागते ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे टमाटे लागतात त्याला आणि हे साहित्य लागते. हे बघा, याच्यामध्ये ना हे हे नारळ, ओलं नारळ खोवून घेतलेलं आहे मी, चिरून घेतलं किंवा किसून घेतलं तरी चालते. ओलं नारळ आणि ही कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आणि हे जिरं आहे, हे जिरं आणि ही साखर, मीठ आणि हे तूप. हिरवी मिरची याला लागते, म्हणजे टाकतात बरेच जण टाकतात, पण आमच्याकडे तिखट कोण फार खात नाही ना, म्हणून मी हिरवी मिरची नाही घेतली, नाही तर हिरवी मिरचीचे तुकडे घातले त्या त्याला तरी चालतात. एवढं याला साहित्य लागते. मग आता मी तुम्हाला दाखवते की हे कसं करायचं ते. हे बघा, मी आता टमाट्याला छान चिरून घेते. या दिवसाचं ना जरा थंडी आहे, अजून थंडी आहे थोडीफार. या आभाळामुळे थंडी गेली आहे, थंडी गेलेली नाही आहे खरं म्हणजे. आभाळामुळे असं वाटते की थंडी नाही आहे, पण थंडी आहे. आणि जेव्हा हे आभाळ मोकळं होईल ना तेव्हा बघा इतकी थंडी हे जाणवल ना सगळ्यांना. तर हे वरचं काढून घेतलं ना आणि आता हे छान मी चिरून घेते टोमाटे. काय होते या आभाळामुळे थंडी बिलकुल जाणवत नाही आणि आपल्याला वाटते थंडी गेली, पण थंडी गेलेली नाही आहे, थंडी खूप आहे. जेव्हा आभाळ मोकळं होईल ना तेव्हा इतकी थंडी जाणवल ना सगळ्यांना, खूप थंडी जाणवेल. आणि काही आजारी तर आहे सगळ्यांकडेच, काही ना काही काही ना काही चालूच आहे. आज टमाटे छान दिसले तर म्हटलं चला टमाट्याचं सार करावं. तर मग बा माझा बाकीचा स्वयंपाक सगळा झालेला आहे, सारच करायचे, पण म्हटलं चला तुम्हाला रेसिपी दाखवावी म्हणून मग मी आता ही म्हटलं तुम्हाला रेसिपी दाखवून होईल आणि माझं टमाट्याचं सार पण होईल. बाकीचा स्वयंपाक माझा झाला, नैवेद्य झाला, बाकीचं सगळं आटोपलं आहे, आता हेच राहिले करायचं. हे टोमॅटो ना छान मी आता बारीक हे म्हणजे असे मोठे मोठे चिरून घेतलेले छान. टमाट्याचे साराचे ना बरेच प्रकार आहेत. कोणी याच्यामध्ये लिंबू पिळते, कोणी चिंच घालते, कोणी हे बरेच प्रकार म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे करतात टमाट्याचे सार. तुम्हाला मला सगळे प्रकार येतात, पण म्हटलं आता तुम्हाला हा साधा सोपा प्रकार आहे म्हणून हा दाखवावा. मला लवकर पण करायचं होतं, थोडी घाई पण आहे जरा, कारण खूप उशीर झाला आज जेवायला आम्हाला.
माझा स्वयंपाक झाला पण यांना यायला थोडा वेळ झाला, त्याच्यामुळे उशीर झाला. म्हटलं पटकन करावं आता हे, मग साधं सोपंच तुम्हाला दाखवणं पण होईल, माझं करणं पण होईल, म्हणून मी आता हे साधं सोपं दाखवते तुम्हाला. हे बघा, आता हे जे आहे ना, हे टोमॅटो मी छान चिरून घेतलेले आहेत. आणि आता हे मिक्सरचं भांडं, याच्यामध्ये मी हे टमाटे टाकते सगळे चिरलेले, आणि हे याच्यामध्ये नारळाचं हे खोवलेलं आहे ना नारळ माझं, चिरून किसून घेतलं तरी चालते, ओलं नारळ आहे हे, हे नारळ टाकलं याच्यामध्ये. आणि आता मी हे मिक्सरमधून काढते. हे सगळं आता मिक्सरमधून काढून घेते. आता हे छान बारीक झालंय. तर मी हे पातेल्यात छान काढून घेते, म्हणजे तुम्हाला पण दिसेल. हे छान झालंय, आता बारीक झालंय छान. याच्यामध्ये बी वगैरे अजिबात दिसत नाहीये, छान बारीक झालंय. आता हे सगळं धुवून घेते मी.
बघा, हे जे आहे ना, हे टमाट्याचं छान आता मी बारीक करून घेतलेलं आहे. बघा, छान झालं हे, अगदी एकजीव झालं आहे. खोबरं आणि खोबऱ्याचं किस केलेला होता मी, खोवून घेतलं होतं खोबरं, ओलं नारळ आणि टमाटा हे छान मी एक जे हे करून मिक्सरमधून काढून घेतलं आहे. आणि आता ना मी कढई ठेवते. कढई ठेवली. काय असते या दिवसाचं ना, छान हे सार पिलं गरम गरम घासा शेकला जातो आणि छान बरं वाटते. आणि या दिवसाचं गरमच थोडं काही जरी असलं तरी या दिवसाचं गरम खावंच वाटते. गरम गरम आपलं भात म्हणा, सार म्हणा, असं छान लागतो. या दिवसाचं खावंच वाटते म्हणा. आणि टमाटे मला छान मिळाले खरं म्हणजे, लाल मला छान टमाटे मिळाले, नाही तर ते हिरवट थोडेसे कच्चे टमाटे असले ना मग त्याचं चांगलं वाटत नाही ते, कारण बी त्याची ना बारीक होत नाही, मग त्याची बी बी तशीच राहते. कच्चे जर टमाटे थोडेफार असले ना हिरवे तर त्याची बी तशीच राहते आणि मग ती दाताखाली येते ना खाताना, आपण हे जे पितो सार तेव्हा मग ते दाताखाली येतो. म्हणून म्हटलं नको करायला. मग मध्ये मिळाले होते मला टमाटे, पण ते कचवट होते आणि खूप असे कडक हे होते टमाटे. आता हे छान टमाटे लाल आणि छान लाल बुंद टमाटे मला मिळाले. म्हटलं नाही ही रेसिपी तुम्हाला दाखवावीच, आता मला करायचं पण होतं म्हणून म्हटलं ही रेसिपी तुम्हाला दाखवावी. हे बघा, आता मी याच्यामध्ये तूप टाकते. माझी ना कढई खूप तापली आहे म्हणून मी गॅस बंद केला आणि याच्यामध्ये हे जिरं घातलं. आणि आता लगेच मी हे सगळं जिरं माझं तडतडलं छान. आता मी हे घालून घेणार. छान मी याच्यामध्ये घालून दिले. पूर्ण मग वाटून घेतलं होतं ना, टमाटा आणि खोबरं जे पी पूर्ण सगळं मिक्स करून घेतलं होतं, वाटून घेतलं होतं ते. आणि आपल्याला लागेल ना तसं पाणी घालायचं. आता मी गॅस लावते, कारण माझा गॅस मगाशी खूप मोठा झाला होता, ते जळाले असते ना जिरं, म्हणून मी गॅस बंद केला होता. हे बघा, आणि याच्यामध्ये ना आता मी मीठ घालते आणि ही साखर आपल्या अंदाजानं घालायची, आपल्याला जशी लागते ना अशी साखर घालायची. ही जाड आहे ना, जाडला थोडा गोडपणा कमी असतो म्हणून मी ही सगळी घालून दिली साखर याला. आणि वरून याला कोथिंबीर, छान कोथिंबीर. याला एक उकळी आली ना की आपल्या टमाट्याचं सार तयार आहे. मी याला थोडं पाणी घालते कारण जरा घट्ट झालं आहे हे, थोडं पाणी घालते मी याला.
हे बघा, याला थोडं पाणी घातलं. आपल्या टमाट्याचं सार हे तयार आहे. छान याला उकळी आली की टमाट्याचं सार तयार आहे. तुम्हाला जर हे आंबट लागत असेल ना, आता आमच्या घरात सगळ्यांचे घसे बसले, या वातावरण चांगलं नाही आहे म्हणून मी आंबट याच्यामध्ये काही घातलं नाही. बरेच जण काय करतात, याच्या चिंचे चिंचेचा कोळ घालतात किंवा मग लिंबू पिळतात आंबटपणा कमी असला तर. पण मला काही नको होतं, म्हणजे नाहीच घालायचं मला, कारण आमचे आवाज वगैरे सगळे बसले, घसे बसलेत, म्हणून म्हटलं नको घालायला, म्हणून मी याच्यामध्ये काही घातलेलं नाही आहे. हे बघा, आता याला छान उकळी फुटली आहे, छान उकळतंय हे. बघा, हे छान उकळलं आता. हे बघा, हे छान याला उकळी फुटली, हे छान उकळलंय. आता हा आपल्या टमाट्याचं सार तयार आहे. मी आता गॅस बंद करते. हे टमाट्याचं सार जे आहे हे तुम्ही घरी करा, मी सांगितलेलं, आणि पिऊन बघा. ब भात गरम गरम वाफळलेल्या भातासोबत खाऊन बघा किती छान लागते ते. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला कमेंट करून सांगा की माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत आहे का. बाय.